मी पंजाब डख खांदा मळण आणि उद्या पोळा आहे. आपण सांगितलं होतं की पोळ्यापासून राज्यात खूप पाऊस पडणार आहे आणि मी या ठिकाणी आहे माझ्या शेतामध्ये. तर या ठिकाणी जवळपास पाऊस सुरू आहे, म्हणजे जोरदार पाऊस चालू झाला आहे. आमच्या परभणी जिल्ह्यात खूप रात्री 2 वाजल्यापासूनच पाऊस सुरू झाला आहे. कालच एक मेसेज टाकला होता की राज्यामध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी रात्री मध्यरात्रीला पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्वांना सांगू इच्छितो की राज्यात जवळपास सांगायचं झालं तर आता 1 तारखेपासून तर 4 तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून जरा काळजी घ्या. कारण की तुम्हाला एक सांगतो, 1 सप्टेंबरपासून 2024 पासून हा 1 ते 5 दरम्यान सप्टेंबर पडणारा हा पाऊस राज्यभर पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि या पावसामध्ये विजेचा कडकडाट खूप राहणार आहे. आता दुपारनंतर 2:30च्या नंतर अशा जोरजोराने विजा कडकडणार आहेत, म्हणजे असं आवाज येणार आहे, लगेच विजा देखील पडतील, म्हणून शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. शेतामध्ये विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नये, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात खूप जिल्ह्यात 4 सप्टेंबरपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे. मुसळधार पावसाचे जिल्हे तुम्हाला एक सांगू इच्छितो, यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा, जालना, परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद, पंढरपूर, नगर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, संभाजीनगर, म्हणजे या जिल्ह्यात म्हणजे मुसळधार पाऊस आजपासून म्हणजे 1 तारखेपासून 4 तारखेपर्यंत पडणार आहे, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी, सतर्क करावे. त्याच्यानंतर अतिमुसळधार तुम्हाला एक पाऊस सांगू इच्छितो, म्हणजे आजपासून दुपारनंतर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. आणि हा अतिमुसळधार पाऊस कुठं पडणार आहे सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्यात एक जोरदार पाऊस पडणार आहे, नांदेड जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार आहे, हिंगोली जिल्ह्यात पडणार आहे, परभणी जिल्ह्यात पडणार आहे, लातूर जिल्ह्यात पडणार आहे, बीड जिल्ह्यात पडणार आहे, नगर जिल्ह्यात पडणार आहे, संभाजीनगरकडे पडणार आहे, सोलापूरकडे पडणार आहे, नाशिककडे पडणार आहे, मुंबई, धुळे, नंदुरबार, जळगाव, म्हणजे या 14 जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. या 14 जिल्ह्याचा पाऊस पडल्याच्या नंतर या 14 जिल्ह्याच्या वरी जायकवाडी धरण आहे आणि नाशिककडचं अतिवृष्टी देखील होईल, नगर आणि जालन्याच्या दरम्यान देखील अतिवृष्टी देखील होणार आहे. म्हणून धरण क्षेत्रातील लोकांनी, नदीकाठच्या लोकांनी काळजी घ्यावी, कारण की नदीला पूर देखील येईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.